श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्यनवा आनंद, प्रेम, उत्साह टिकून राहण्यासाठी परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून भाग क्रमांक 66. सभोवार ईश्वर आहे. पॉंडिचेरी येथे श्री अरविंदांच्या आश्रमामध्ये माताजी नावाच्या मोठ्या अधिकारी बाई होत्या. त्यांनी जपासाठी मंत्र मागितला तेव्हा ओम नमो भगवते हा 7 अक्षरी मंत्र त्यांना मिळाला. माताजींनी त्या मंत्राचा अखंड जप केला. जाता येता, खाता पिता, स्नान करताना, कपडे घालताना त्यांचा जप चालू असे. त्या जपाचा परिणाम त्यांच्या मनावर तर झालाच, पण तो मंत्र त्यांच्या शरीरातील पेशींमधून ऐकू येऊ लागला. जपामध्ये त्या जसजशा लीन होऊ लागल्या तसतसा ईश्वर आपल्या सभोवार पसरलेला आहे असा त्यांना अनुभव आला. ईश्वराचा जणू काही आपल्याला स्पर्श होत आहे इतका खरेपणा त्या अनुभवाला होता. पुढे आहे, व्यवहारात अनुसंधान ठेवणे सोपे नाही. संत ग्रेगरी हा श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्मास आला. त्याला उत्तम प्रकारचे शिक्षण मिळाले. वयाच्या 30व्या वर्षीच तो रोमन दंडाधिकारी झाला. भारी कपडे घालून तो दिमाखाने लोकांमध्ये फिरे. वयाच्या 34व्या वर्षी त्याचा बाप वारला. त्यामुळे त्याला व त्याच्या आईला दोघांना मोठा धक्का बसला. त्याची आई सिव्हिया एका मठामध्ये संन्याशिनी झाली. ग्रेगरी एका मठात संन्यासी बनला. त्याने सर्व संग परित्याग केला आणि तो पूर्ण एकांत सेवन करू लागला. बराच काळ एकांतात राहून त्याने जप व ध्यान याचा अभ्यास केला. त्याचे मन अंतरंगात सहज खोल जाऊ लागले. युरोपमध्ये तो मोठा धामधुमीचा काळ होता, म्हणून इतर धर्मचार्यांनी त्याला एकांतातून बाहेर आणले आणि सन 578मध्ये रोमन चर्चला मुख्य नेमले आणि ग्रेगरीची उपासना उत्तम चालली होती. तरी ग्रेगरीची उपासना उत्तम चालली होती, पण 590 साली पोप पेलागियस दुसरा अचानक मेला आणि ग्रेगरीला पोप नेमला. त्याला पोप होणे मनापासून नको होते. त्याने एकांतात पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो फसला आणि त्याला पोपच्या गादीवर बसावे लागले. त्याने असे स्वच्छ लिहून ठेवले आहे की एकांतामध्ये असताना माझे ध्यान गाढ असे व विनासायास बराच वेळ टिके.
मला दृश्याचा विसर पडे. जगात राहून जगाच्या बाहेर राहिल्याचा अनुभव येई. पण पोप झाल्यावर इतके काम करावे लागे की अंतर्मुख होण्यास वेळच मिळत नसे. माझे काम आटोपल्यावर मी ध्यानाला बसे, पण फालतू विचारांच्या गर्दीमुळे माझे ध्यान नीट लागत नसे. बाहेरचा कर्मसंभार सोडल्याशिवाय ध्यानाची उंची साधत नाही असा मला अनुभव आला. म्हणून प्रपंचात अनुसंधान ठेवणारा थोर असतो. तपस्विनी राबिया. राबिया नावाची एक मोठी अनुभवसंपन्न स्त्री होऊन गेली. राबा म्हणजे चौथा. राबिया आईबापांची चौथी मुलगी होती. एका दुष्काळामध्ये तिचे आईबाप वारले. बहिणींचा वियोग झाला आणि तिला अनाथ गुलाम म्हणून विकण्यात आले. ज्याच्या घरी ती गुलाम म्हणून राहिली तिथे तिला अति कष्ट करावे लागले. रात्री सर्व निजानीज झाल्यावर राबिया जप, ध्यान व प्रार्थना करी. मालकाच्या ते लक्षात आल्यावर त्याने तिला गुलामीतून मुक्त केले. पुढे ती गावाच्या बाहेर एक झोपडी बांधून राहिली. तिचा सारा वेळ ईश्वराच्या उपासनेत जाई. ती कमालीची समाधानी होती. हुसेन नावाचा एक मोठा समकालीन साधू तिचा चाहता होता. त्याने तिला एकदा विचारले, राबिया, ही उच्च अवस्था तू कशी प्राप्त करून घेतलीस? राबिया म्हणाली, माझ्या सकट मला मिळालेल्या सर्व वस्तू गमावून मी ही अवस्था मिळवली. हुसेनने राबियाला विचारले, राबिया, तुझ्या मनात लग्नाचा विचार येतो का? राबियाने उत्तर दिले, विवाह होतो शरीराचा, पण आता शरीर माझ्या मालकीचे कोठे आहे? हे शरीर तर मी केव्हाच त्या ईश्वराला अर्पित करून टाकले. हे आता त्याच्या आज्ञेच्या अधीन आहे. ईश्वराच्या स्मरणातच ते सतत गुंतलेले आहे. आता सांगा की कोणत्या शरीराचा विवाह करू? पुढे आहे, अरे एकटा ये. एक हुशार सुशिक्षित तरुण होता. त्याने श्री शंकराचार्यांचे ब्रह्मसूत्र भाष्य वाचले. त्याला ते अतिशय आवडले आणि तो काशीस गेला व कृष्णानंद स्वामींकडून त्याने संन्यास दीक्षा घेतली. त्यांच्या नातेवाईकांकडून व इष्टमित्रांकडून त्याचे मोठे कौतुक झाले. राजमहेंद्रीला एक थोर योगी होते. त्यांच्याकडे हा तरुण संन्यासी गेला आणि म्हणाला, स्वामी, मला ईश्वर दर्शनाचे रहस्य सांगा. स्वामी म्हणाले, ते रहस्य मी तुला जरूर सांगतो. उद्या सकाळी तू अगदी एकटा माझ्याकडे ये. त्याप्रमाणे तो एकटा स्वामींकडे गेला. तेव्हा स्वामी म्हणाले, मी तुला एकटा ये असे सांगितले होते ना? त्याने मागे पाहिले तर बरोबर कोणी नव्हते. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे वेड्या, मागे काय पाहतोस? डोळे झाकून जरा स्वतःच्या अंतरी पहा.
ही नवीनच दृष्टी होती. त्या तरुण संन्याशाने स्वतःच्या आत बघितले तर त्याला जुन्या आठवणी, कल्पना, दुसऱ्याकडून घेतलेले विचार आणि अतृप्त वासना यांची झुंबड स्वतःमध्ये दिसली. तेव्हा तो लाजला आणि त्याने विचारले, स्वामी, मी रिकामा कसा होईन? स्वामी म्हणाले, बेटा, तुला हवा असलेला ईश्वर तुझ्या हृदयातच आहे, पण त्याच्यापर्यंत पोचण्याचा मार्ग वासना, विचार, संकल्प व कल्पना यांनी अडलेला आहे. त्याच्यातून वाट काढण्यास आपले अंतर्याम ईश्वराच्या नामाने खचाखच भरून टाक, मग ईश्वर समोरासमोर येईल. पुढे आहे संतांचा दृष्टिकोन. एक वारकरी संत होते. पांडुरंग आपला मालक आहे, आपल्या प्रपंचात जे जे घडते ते त्याच्या सत्तेमुळे घडते असे त्यांना मनापासून वाटत असे. कोणतीही घटना घडली की वारेवा फार छान असे ते म्हणत. त्यामुळे जेव्हा पाहावे तेव्हा ते मोठे प्रसन्न दिसत. एकदा त्यांचा मुलगा मोठी परीक्षा पास झाला तेव्हा ते म्हणाले, वारेवा फार छान. त्याच दिवशी रात्री त्यांची लहान मुलगी तापलेल्या तव्यावर पडून भाजली. ते पाहून ते उद्गारले, वारे वा फार छान. मुलीला लगेच उपचार सुरू झाले. पण त्यांच्या मित्राने त्यांना विचारले, अहो हे काय, मुलगी भाजण्यात छान काय आहे? त्यावर त्यांनी उत्तर दिले, माझा प्रपंच म्हणजे एने महाल आहे. त्या महालात पांडुरंगाला बरोबर घेऊन मी राहतो. त्यामुळे जिकडे तिकडे प्रत्येक घटनेमध्ये मला त्या पांडुरंगाचे प्रतिबिंब दिसते. प्रत्येक घटनेमध्ये मला तो दिसतो. त्याला मी काय करू? जीवनामध्ये घटना घडणारच, त्यामध्ये ईश्वराला घातले तर त्यांना चव येते, मग त्यांचे सुखदुःख मनावर परिणाम करीत नाही. पुढे आहे भावना शुद्ध असावी. साधू पुरुषांना माणसाची शुद्ध अशुद्ध भावना बरोबर कळते. तिला अनुसरून त्यांचे प्रत्यक्ष वर्तन घडते. वासुदेवानंद सरस्वती एका गावी गेले होते. गावातील एका सात्विक बाईने विनंती केली की महाराज, आज आपण आमच्या घरी यावे. स्वामी तिच्या घरी गेले. बरोबर आलेल्या मंडळींशी संभाषण चालले होते. स्वयंपाकघरामध्ये बाईने दूध गरम केले व एका चांदीच्या फुलपात्रामध्ये ओतले. दूध ओतताना त्यावरील साय भांड्यामध्ये पडली. त्याबरोबर तिच्या तोंडून अरे रे असे शब्द बाहेर पडले. परंतु तिने त्यात साखर घातली आणि ते भांडे स्वामींसमोर आणून ठेवले.
बराच वेळ झाला तरी स्वामी दूध प्याले नाहीत. बाईला वाटले की दूध गरम असेल म्हणून स्वामींनी ते घेतले नाही. पण संभाषण संपले आणि स्वामी परत जायला निघाले. तेव्हा बाई म्हणाली, महाराज आपण दूध घेतले नाही. स्वामी म्हणाले, नाही, मी ते पिऊ शकत नाही, कारण त्यामध्ये साय व साखर आहेच, पण त्याबरोबर आणखी काहीतरी मिसळले आहे. बाई म्हणाली, छे नाही महाराज, आणखी काही मिसळले नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, त्यामध्ये अरे रे मिसळले आहे, ते दूध कसे घेऊ? पुढे आहे, मला ध्यानीमनी तेच दिसत. श्री शंकराचार्यांचे म्हणणे काय आहे हे बरोबर ज्याच्या ध्यानात आले असे दोन महापुरुष अलीकडे झाले. एक डॉक्टर कुर्तकोटी आणि दुसरे गुरुदेव रानडे. दोघेही मोठे गुरुभक्त होते. डॉक्टर कुर्तकोटी 9 वर्ष त्यांचे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य यांच्या निकट सानिध्यात होते. सन 1940 साली आपल्या सद्गुरू सहवासाबद्दल बोलताना ते म्हणाले, श्री महाराजांचा सहवास मोठा आनंदाने भरलेला असे. त्यांचे बोलणे साधे वाटे, पण त्यामध्ये मोठा अर्थ भरलेला असायचा. त्यांचा प्रभाव असा होता की मला ध्यानीमनी तेच दिसत. इतर विचारांना वावच मिळत नसे. मी रात्री निजलो म्हणजे ते माझ्या जवळ आहेत असा मला भास होई आणि हे प्रयत्न न करता व्हायचे. त्यांचा सहवास म्हणजे माझ्या आयुष्यातील चमत्कारच होता, असे सांगून डॉक्टर कुर्तकोटी थोडे थांबले. त्यांची भावना जागी झाली आणि मग शांतपणे म्हणाले, श्री महाराजांनी देह ठेवले आणि कपाळाला हात लावून या डोक्याला ठेवायला योग्य असे पाय नाहीसे झाले. पुढे आहे, मी शरीर पवित्र ठेवले. सन 1932 साली श्री कृष्णमूर्ती पुण्यास ले क बेलसरे यांच्याकडे जेवायला आले होते. भात, वरण, भाजी, आमटी, लोणचे, पापड आणि कोशिंबीर असे साधे मराठी जेवण होते. मध्येच बाईने श्रीखंड वाढायला आणले. ते बाजारातून विकत आणलेले होते. मला ते नको असे श्री कृष्णमूर्ती म्हणाले. पुढे 50 वर्षांनी त्यांचा अंतकाल आला. त्यांना स्वादुपिंडाचा कॅन्सर झाला. ते फार अशक्त झाले. तेव्हा त्यांचा डॉक्टर म्हणाला, तुम्हाला रक्त देणे अवश्य आहे, रोगाला तोंड देण्याची शक्ती यायला पाहिजे. तर कृष्णमूर्ती म्हणाले, रक्त दिल्याशिवाय उपाय झाला तर उत्तमच होईल, पण रक्त द्यायचे झाले तर ज्या माणसाने आयुष्यात कधी अभक्ष भक्षण केले नाही आणि ज्याने कधी दारू बिरू सेवन केले नाही अशाचे रक्त मला द्या. आत्तापर्यंत मी शरीर पवित्र ठेवले आहे. ईश्वराचे दर्शन पवित्र मनासच होते. पवित्र मन पवित्र शरीरातच राहू शकते. म्हणून साधकाने खाणे पिणे शुद्ध ठेवण्याची काळजी घ्यावी. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.